श्री स्वामी समर्थ. ज्यांना झोप लागत नाही तो कितीही श्रीमंत असेल, ज्यांच्याकडे धन संपत्ती दौलत सर्व भौतिक गोष्टी आहेत, पण त्याला जर झोपच लागत नसेल रात्री शांततेची, तर तो कितीही श्रीमंत असून तो गरीबच आहे. पण ज्यांना शांत झोप लागते तो खरंच खूप श्रीमंत समजला जातो, धनवान समजला जातो. कारण त्याच्या ज्या आरोग्याच्या तक्रारी आहेत त्या झोप लागल्यामुळे कमी होत असतात. बघा, ज्या माणसाला रात्रीची नीट झोप येत नाही, शांत झोप लागत नाही, त्याच्या अनेक शारीरिक आणि मानसिक व्याधीने त्याला जखडलेलं असतं. रात्री जर भरपूर झोप नाही झाली तर उद्याचं रुटीन बदलतं, एक ताणतणाव निर्माण होतं आणि जो मेंदू आहे तो आपला शांत राहत नाही. डोकंदुखी आणि अशा बऱ्याच रोगांना सामोरे जावं लागतं, जसं की ॲसिडिटी म्हणजे पित्त होणे, चिडचिड होणे, कारण नसताना दुसऱ्यावर रागावणे आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये अशांत राहणे, मनासारखे काही नाही असं वाटणे, अशा दिवसभरात त्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं, अनेक काही सहन करावं लागतं फक्त एका या झोपेमुळे. कारण झोप ही आपल्या मनाला शांत ठेवणारी असते, आपलं आरोग्य चांगलं ठेवणारी असते. बघा, म्हणूनच तर देवाने रात्रीची निर्मिती केली ती म्हणजे आपल्या सर्व प्राण्यांना रात्रीची निद्रा यावी, झोप यावी आणि आपल्या सर्व ज्या आरोग्याच्या मनाच्या समस्या आहेत त्या कुठंतरी थांबाव्या म्हणून देवाने रात्रीची निर्मिती आपल्या झोपीसाठी केलेली आहे. पण बघा, आता बऱ्याच जणांना त्या समस्यांनी जखडलेलं आहे. बऱ्याच जणांना रात्रीची झोप लागत नाही. इकडून तिकडून झोप लागली तर त्यांना किती वेळा जाग येत राहतो आणि झोपेमध्ये वाईट स्वप्नही पडले जातात. मग ते लोके दचकून उठतात आणि कुठेतरी त्याच्या झोपीचा त्यांचा भंग होतो. आणि काही काही जणांना खूप उशिरा रात्री झोप लागते. उशिरा रात्री झोप लागली तर सकाळी लवकर उठा वाटत नाही आणि सकाळी उठ लवकर नाही उठलो तर दिवसभराचं रुटीन हे बदललं जातं आणि कुठलेच चांगले कार्य हे आपल्या हातून यशस्वी होत नसतात. म्हणून झोप ही आपल्यासाठी आवश्यक आहे. तर बघा, रात्री शांत झोप लाग लागण्यासाठी हे स्तोत्र वाचन करायचं आहे. फक्त एक मिनिटाचं हे वाचन आहे, पण झोपेच्या सर्व समस्या सुटतील. खरंच हा जो एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे या स्तोत्राचं वाचन करण्याचा, तर खरंच हा उपायाने बऱ्याच जणांनी याचा अनुभव घेतलेला आहे आणि त्यांच्या झोपेच्या समस्यांचं निवारण केलेलं आहे. कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की हे स्तोत्र मंत्र ही एक अंधश्रद्धा आहे, असं काही नसतं. पण खरंच तुम्हाला जर वाटत असेल ही अंधश्रद्धा आहे तर आपण कधीतरी ग्रंथात वाचन केलेलं आहे, पुराणात वाचन केलेलं आहे, किंवा आपण ज्या वेळेला एखादं युद्धाचं वर्णन येतं त्यावेळेला युद्धामध्ये बघा, पूर्वीच्या काळातल्या युद्धामध्ये की त्यांनी मंत्र म्हणावा आणि बाण सोडावा, त्यातून पाऊस पडत होता. मंत्र म्हणावा, बाण सोडावा, त्यातून अग्नी पडत होती. अशा अनेक आपण उदाहरण बघितलेले आहेत, जे की आपण आता स्पष्ट टी व्हीवर मालिकेद्वारे सुद्धा आपण बघत असतो. श्रीकृष्ण मालिका असो, महाभारत, रामायण अशा अनेक मालिकेत ते आपण पाहत असतो की मंत्रस्तोत्राचा प्रभाव किती आहे. सांगण्याचा उद्देश एवढा की व्हिडिओ ऐकणारे सर्वजण आस्तिकच असतील, देवावर स्तोत्रमंत्रावर विश्वास ठेवणारेच असतील असं नाही. काही जण नास्तिक असतात, त्यांचा देवावर स्तोत्र मंत्रावर विश्वास नसतो. म्हणून मी हे तुमच्यासमोर मांडत आहे, बाकी काही नाही. तर बघा, ज्या वेळेला तुम्हाला झोप येत नाही आणि उशिरा झोप लागते आणि आणखी एक समस्या निर्माण झालेली आहे बघा झोप न लागण्याची, तो म्हणजे आपला मोबाईल. आपण जर मोबाईल हातात घेतला तर किती वाजलेत रात्रीचे हे पण आपल्याला कळत नाही आणि पन्नास टक्के लोकांना तर मोबाईलमुळेच झोप लागत नाही, कारण मोबाईल जास्त वेळ आपण बघतो आणि डोळ्यावर त्याचा ताण निर्माण होतो आणि त्या डोळ्याच्या त्या प्रकाशा मोबाईलच्या प्रकाशामुळे आपल्या डोळ्यावर एक वेगळ्याच प्रकारचे ताण निर्माण होतो आणि त्यामुळे आपल्याला झोप येत नाही. पण काही जणांना काही टेन्शन असतात, तर काही जणांना ही एक समस्या त्यांच्या शरीराला जडलेलीच असते. पण या सर्वावर एक रामबाण उपाय म्हणजे रात्री शांत झोप लागण्यासाठी हे एक स्तोत्र वाचन करायचं आहे. ते स्तोत्र आपल्याला रात्री सुक्तम स्तोत्राचं वाचन करायचं आहे. हे रात्री सुक सुक्त स्तोत्र वाचन कधी करावं, कुठे करावं, कसं करावं, तर बघा हे स्तोत्र आपल्याला रात्री झोपण्याच्या अगोदर वाचन करायचं आहे. ज्यावेळेला तुमचं रात्रीचं सर्व रुटीन होतं की आता तुम्हाला अंथरुणावर झोपायला जायचं आहे, त्याच्यापूर्वी हे स्तोत्र वाचन करायचं आहे. मग हे स्तोत्र वाचन करताना तुम्ही देवाच्या समोर बसून केला तरीही चांगलं, नाही केला तुम्ही खुर्चीवर वगैरे चेअरवर किंवा कुठेही तुम्ही सोफ्यावर वगैरे बसून केला तरीही चालेल. पण हे जे रात्री सुक्त आहे ते देवीचं सुक्त आहे, आदिमाया शक्तीचं सुक्त आहे. तिने हे सुक्त आपल्याला निद्रा लागण्यासाठीच ह्या सुक्त आहे, त्यामुळे याला नाव रात्री सुक्त दिलेले आहे. म्हणून हे सुक्त तुम्ही पवित्र अवस्थेत आणि पवित्र जाग्यावरच बसून वाचन करायचं आहे. ही एक दक्षता आपल्याला घ्यायची आहे. मग तुम्ही देवाच्या समोर बसा, खुर्चीवर बसा, कुठेही बसा, काही हरकत नाही, पण पवित्र जागा, पवित्र ठिकाण असं बसून तुम्हाला वाटत असेल ही स्वच्छ आणि पवित्र जागा आहे, तिथे तुम्ही बसून वाचन करा. आता हे रात्री सुक्त बघा तुम्हाला कुठे मिळेल. तर आता बऱ्याच जणाकडे नित्यसेवा, बऱ्याच स्वामी सेवकऱ्याकडे नित्यसेवा ही पुस्तिका आहे. त्या पुस्तिकामध्ये रात्री सुक्त आहे बघा, फक्त त्याला एक मिनटं लागतो वाचन करायला, ते आपल्याला वाचन करायचं आहे. जर कुणाकडे ही पुस्तिका नसेल, ही पुस्तिका तुम्ही आणेपर्यंत किंवा तुम्हाला हे स्तोत्र गुगलवर सर्च केल्याच्या नंतरसुद्धा मिळून जाईल. आणि म्हणजे तुम्ही मोबाईलच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून हे स हे सर्च करून कुठेही तुम्ही हे तुम्हाला मिळून जाईल आणि ते वाचन केल्याच्या नंतर आपल्या खरंच भयंकर समस्याचं निवारण होणार आहे. बघा, तुम्हाला अशी एकही एवढी भयंकर समस्या नसेल की जी झोप नाही येणे, ज्याला झोप येत नाही त्याला विचारा की त्याला त्याच्यासाठी ही किती मोठी भयंकर समस्या असते. आणि पन्नास टक्के लोकांना जवळपास आता झोपेची ही समस्या निर्माण झालेली आहे. झोप शांत न लागणे, खरंच शांत झोप लागणे म्हणजे एक सुखाचं कारण. तो माणूस सर्वात जगात सुखी आहे, त्याला झोप लागते तो माणूस खरंच जगात सुखी आहे. कारण शांत झोप लागणे या काळामध्ये म्हणजे खरंच आपण खूप श्रीमंत आहे असे समजायला हरकत नाही. कारण झोप लागल्याच्या नंतर मन कसं शांत होतं, दिवसभरचं सगळं रुटीन कसं व्यवस्थित होतं. कुठेही तुम्ही कोणत्याही कामात यश घाला, त्या कामात हात घाला, तिथे तुम्हाला मन लागतं आणि त्या कामात यश प्राप्ती होत असते. कारण झोपेमुळे अनेक अडचणी तुमच्या जीवनामध्ये निर्माण होत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला रात्रीचं हे रात्रीसुक्त वाचन करायचं आहे की रात्री शांत झोप लागत नाही म्हणून हे स्तोत्र वाचन करायचं आहे. तर हे जे रात्रीसुक्त आहे ते महिलांनो आणि स्त्रियां महिलांनो आणि मुलींनी तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेला तुम्हाला तुमचा मासिक धर्म म्हणजे महिन्याला येणारे पिरियड्स असतात ते चार दिवस हे तुम्ही स्तोत्र वाचन करू शकणार नाहीत, कारण हे देवीचे स्तोत्र असल्याकारणाने तुम्हाला तिथे पवित्र असणे गरजेचं आहे. मग पाचव्या दिवशीपासून तुम्ही हे स्तोत्र वाचन करू शकता. आणि म्हणून हे स्तोत्र वाचन करण्याच्या अगोदर पवित्रता, स्वच्छतासुद्धा तेवढीच गरजेची आहे. हे वाचन एक मिनिटाचं आहे पण आपल्यासाठी बऱ्याच समस्यांचं निवारण करणारं आहे. म्हणून हे वाचन करताना आपल्याला ही दक्षता एक घ्यायची आहे. तर बघा, जो कोणी हा व्हिडिओ बघत असेल त्यांना जर माझ्या व्हिडिओमधील माहिती खरंच तुमच्यासाठी खूप महत्त्वाची वाटत असेल तर एक लाईक करायला काहीच हरकत नाही. जरूर माझ्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून बऱ्याच जणांच्या समस्या तुमच्या हातून सुटल्या जातील आणि त्याचं पुण्यसुद्धा तुम्हाला मिळत असतं. कारण कोणाला जर एखादी चांगली गोष्ट तुम्ही शिकवली किंवा त्याची माहिती त्यांना दिली, त्यांच्यापर्यंत पोहोचली तर खरंच त्याचं पुण्यसुद्धा आपल्या पदरामध्ये दहा टक्के पडत असतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.